कोंढणपुर सिंहगड रस्त्यावर आज सकाळी सात वाजण्याच्या सुमारास एका माथेफिरू बस चालकानं, पीएमपीच्या बस चालकानं सुमारे दहा ते बारा गायींना उडवलं. तेथील सहा गायींचा मृत्यू झाला तर सहा गायी जखमी झालेल्या आहेत. मात्र दुपारी बारा वाजल्यापर्यंतही प्रशासनाने त्याची योग्य दखल घेतली नाहीये. त्या शेतकऱ्याला नुकसान भरपाई किती देणार, काय देणार याबाबतही पीएमपी प्रशासनाने उदासीन असल्याचं दिसून आलं. त्यामुळं जिल्हाप्रमुख शिवसेना जिल्हाप्रमुख रमेश कोंडे यांच्या नेतृत्वाखाली गावकऱ्यांनी, ग्रामस्थांनी या ठिकाणी कोंढणपुर सिंहगड रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन केलं आणि त्यानंतर कोंढण पीएमपी प्रशासनाने यांच्याशी संवाद साधला आणि योग्य ती भरपाई देऊ असं जाहीर केलं. मात्र जोपर्यंत आम्हाला लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही अशी भूमिका यावेळी ग्रामस्थांनी घेतली. मात्र एकंदरीतच एवढा मोठा गंभीर अपघात झाल्यानंतरही प्रशासन उदासीन असल्याचं या प्रकारातून आपल्याला पाहायला मिळालं.
असं आहे की मग काय हरकत हरकत नाही. झालेली घटना दुःखद आहे, पण आपण ठीक आहे, याच्यामध्ये काहीतरी गोपालकाला दिलासा मिळतो, मग काय हरकत नाही. ठीक आहे बापू.
आपण ऐका ना मॅडम, असं आता आपल्याला त्या शेतकऱ्याला पत्र तर देता आलं पाहिजे.
हो ना, मग ते आता मग आमच्याकडून त्याच्यामुळे पत्र देण्याच्या आधी आम्ही चेक दिला. आता पत्र काय पाहिजे ते आम्ही आता ड्राफ्ट, आम्ही तर नाही म्हटलेलंच नाही.
हा नाही ठीक आहे, तुम्ही ऐका ना, तुम्ही तो हा नाही नाही ऐका ना मॅडम, शेतकरी सोळा गाया सांभाळतोय, त्याच्यात ती अडचण नाहीये, बरोबर.
आणि तिकडून पार्टी यायच्या आधीच आम्ही चेक पाठवून देत आहे. हो, मी माझ्या वरिष्ठ अधिकाऱ्यालाच पाठवलं ते.
पण आता हे जे एवढं मोठं नुकसान झालंय ह्याला आपण भरपाई देणार आहोत का? देणार आहोत तर काय लेवलने देणार आहोत? आता डॉक्टर तर इथं आहेत, तुमच्या अधिकाऱ्यांच्या समोर सगळ्या डॉक्टरांनी चर्चा केली. डॉक्टरांचं म्हणणं आलं की एखादी गाय वाचेल, नाही तर यातलं एकही जनावर वाचणार नाहीये. डॉक्टरांचं आता समोरच आहे डॉक्टर, इथं आपले गव्हाणे साहेब आहेत, नार्वेकर साहेब आहेत, त्यांच्या समोर चर्चा झालेली आहे, त्यांनी जनावरं पाहिलेली आहेत. मग आता अशा परिस्थितीत आपण त्या शेतकऱ्यांना काय दिलासा देणार आहोत की आणि तर त्याचं काहीतरी आपल्याला लेखी हमी लागेल ना त्याला.
नाही, लेखी देऊ आम्ही.
हा ठीक आहे.
येस मॅडम. मॅडम मी आता कट करतो. तर मॅडम हे लेखी फक्त तात्काळ जर पाठवता आलं, व्हॉट्सअपवर जरी पाठवलं तरी चालेल मॅडम, प्लीज मॅडम.
तोवर आम्ही कडने घाईने जाणाऱ्यांना सोडतो, तोवर आम्ही सावलीला बसतो.
चालेल.